सांगली विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधीरदादा गाडगीळ यांच्या विजयाची हॅट्रिक झाल्यामुळे भाजपच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचे आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. भाजपा प्रदेश कामगार मोर्चाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अविनाश मोहिते यांनी Sangli Prahar न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुधीर गाडगीळ यांचे अभिनंदन केले व त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सुधीरदादा गाडगीळ यांची हॅट्रिक झालेली आहे. ती हॅट्रिक दादांनी केलेल्या 10 वर्षाच्या कामाची पोचपावती आहे आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीनं केलेलं 2.5 वर्षाचं काम आणि यापूर्वीच्या देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं केलेलं 5 वर्षाचं काम यांची जनतेने साथ दिलेली आहे आणि लाडक्या बहिणींना त्यांना मिळालेलं चांगल्या पद्धतीने हँडल केल्यामुळं या सरकारवर प्रचंड विश्वास आहे. त्यामुळे यामध्ये जातीवादीचं राजकारण करणारं काँग्रेस समूळ नष्ट झालेलं आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीनं मिळालेला जनादेश धुडकारून मध्यंतरी 2019ला जे सरकार बरखास्त केलं भाजप सेनेचं, त्याचं प्रायश्चित्त त्यांना पोचलेलं आहे. आज दादांनी केलेल्या कामाची पोचपावती आज प्रचंड मतानं सुधीरदादा गाडगीळ निवडून आलेले आहे.
अशा विविध घडामोडींचा आढावा घेण्यासाठी Sangli Prahar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.